कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते. गावाला जायच्या आधी बनवत होते चांगले, म्हणजे चांगले चालले होते व्हिडिओ माझे गावाला जायच्या आधी. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हे बघ, पैसाच म्हणजे सर्व काही नाही. पैसा पाहिजे, कुटुंब पण पाहिजे आपलं. पैसा म्हणजे सर्व काही नाही आहे. आपले माणसं खूप महत्त्वाचे असतात. आपल्या माणसांना पण ओळख द्यायची असते. आपल्यापाशी चार पैसे आले ना, आपल्या माणसाला विसरायचं नाही कधी. माझा स्वभाव तसा कधीच नाही. माझ्याकडं आहे का नाही हे मला माहीत नाही. तुम्ही चुकीचा प्रश्न विचारला मला. माझी परिस्थिती नाजूकच आहे, एक खरं सांगायचं म्हणलं तर. पैसा आहे ना, किती येतो आणि किती जातो. लक्ष्मी आली ना तर कशा पद्धतीत तिचा वापर करायचा हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि माणूस दारात आला आपल्या तर कोणत्या पद्धतीत त्यांना बोललं पाहिजे, मग ते घरचा असो या बाहेरचा असो, मन जपले पाहिजे. तर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ का बनवता, त्याचं कारण पण सांगते तुम्हाला. मला असं एका एका व्यक्तीने विचारलं, मी म्हणजे काही मी म्हणजे रिप्लाय देत नाही ना, देतच नाही आहे रिप्लाय मी, कारण की रिप्लाय द्यायसाठी माझ्याकडनं वेळ नसतो, घमेंडी नाही, पैसा नाही माझ्याकडं. मी माझी परिस्थिती नाजूकच आहे. आणि अशी अशी तर नाही आहे मी की माझ्यापाशी चार पैसे आले तर मी समोरच्याला विसरेन, असा स्वभाव नाही आहे माझा. मला माणसं, परिवार, माझी माणसं, मला खूप आवड आहे माझ्या माणसांची. तुमचा गैरसमज आहे. म्हणजे रिप्लाय देत नाही म्हणून तुम्ही म्हणता तुझ्याकडे पैसा आला म्हणून तू विसरली सगळ्यांना. नाही, असं काही नाही. पैसा आला तर कधी विसरणार नाही. पैसा काय हो, आपणच कमवणार आहे. पैसा किती येतो आणि किती जातो, खरं आहे की नाही? विसरायचा विषय नाही हो. माझ्याकडे वेळ नसतो तेवढा. तुमचे चांगले कमेंट वाचते मी आणि घाण कमेंट डिलीट करते, नाही तर एकदाच ब्लॉक करून टाकते मी. कारण की काही कमेंट असे येतात की माणसाच्या डोळ्यातून पाणीच येईना असं कमेंट येतात, त्याच्यासाठी तसल्यांना ब्लॉक करून टाकते मी. मी घमेंडी असं नाही आहे. कधी ना कधी तुमची माझी भेट होईनच.
मग तुम्हाला समजेल मी घमेंडी आहे का साधी आहे का कशी आहे. तुम्हाला असं चुकीचा विषय येतो, चुकीचा विचार केला तुम्ही. हिच्याकडे चार पैसे आले म्हणून हिला घमेंडी आली. कधीच नाही. मला माणसांची जाणीव आहे, आपल्या माणसांची जाणीव आहे मला. आपलं काय आणि दुसऱ्याचं काय हे सगळं कळतं मला. मला खूप आवड आहे माझ्या कुटुंबाची. जे काय तुम्ही शब्द बोललात ना, खरंच मनाला लागले. कारण की का मनाला लागले सांगू तुम्हाला? कसं सांगू तुम्हाला, जाऊ दे. त्या गोष्टीवर जास्त विचार करायचा नाही. असे शब्द वापरले तुम्ही की खूपच चुकीचे शब्द वापरले. अहो तुम्ही काय नेहमी माझे व्हिडिओ बघता, कमेंट करता तुम्ही, आणि अचानक अशी कमेंट केली तर खराब वाटणारच ना. पण जाऊ दे, ज्याची त्याची मर्जी असते. काय आहे, आपल्या आईवडिलांनी आपल्याला चांगलं वळण लावलं, त्यांनी असं वाईट वळण लावलं नाही. चांगली शिस्त लावली असेल, शाळा शिकवली असेल. ते शिक्षणाचा वापर कशासाठी करतात? सोशल मीडियावरती ज्या बायका येतात त्यांना वाईट बोलण्यासाठी, त्याच्या आय त्यांच्या आयडिया बंद करण्यासाठी, ह्याच्यासाठी वापर करता तुम्ही. तुम्हाला तर सोशल मीडियावरती काम करायचं नसतं, तेवढा वेळ असतो की नसतो तुमच्यापाशी हे माहीत नाही. पण ज्या लेडीज काम करतात सोशल मीडियावरती, असे कमेंट करायचे की त्यांनी ना व्हिडिओ बनवणंच बंद केलं पाहिजे, अशी कमेंट करता तुम्ही. काय बोलणार तुम्हाला? बरोबर बोलते ना?